आपण पाहत आहोत INDIA NEWS R7, भारताचा आवाज.
कोट्यावधी रुपयांची शाळेचे बांधकाम भ्रष्ट व निकृष्ट दर्जाचे. 1 कोटी रुपयांचे बांधकाम माती मिश्रित व बिगर परवाना रेती. पाटणबोरी झरी जामणी तालुक्यातील शेवटच्या टोकावरील आदिवासी पेसा कायद्यातील आदिवासी महिला सरपंच असलेल्या मांडवी या गावातील शाळेच्या इमारत बांधकामाचे भ्रष्ट व निकृष्ट दर्जाचे बांधकाम होत असून सुरुवातीपासूनच या इमारतीच्या पिलरचे खोदकाम हे 5 फूट खोल न खोदता फक्त 2 फूट खोल खोदाई केल्याने ही इमारत टिकेल की पडेल हा प्रश्न येथील जनतेला पडला आहे. या शाळेत फक्त गरीब आदिवासी जनतेची मुले या शाळेत शिक्षण घेतात. जर ही इमारत पडली व काही अनर्थ झाल्यास यात गरीब लोकांची मुले सापडतील, त्यात त्यांचे मोठे नुकसान होईल. या कामात ज्या पद्धतीने लोहाच्या सळीचा वापर करायला पाहिजे त्या पद्धतीने वापर करण्यात आलेला नाही. पिलरमध्ये 12 mmचे रॉड वापरायला पाहिजे ते वापरण्यात आले नाही. 13 इंचचे पिलर यांचा वापर न करता 9 इंचच्या पिलर व त्यातील रिंगा 6 इंचावर असणे गरजेचे आहे. मात्र ते दूर दूर 2 फुटावर रिंगा आहेत. येथील इंजिनियर येतात व आपला खिसा गरम करून जात असल्याने गावात बोलले जात आहे. त्यामुळे येथील जे संबंधित कामगार विभाग या कामावर गांभीर्याने लक्ष देऊन होणाऱ्या निकृष्ट दर्जाच्या कामावर नजर ठेवून काम योग्य पद्धतीने करून घ्यावे अशी येथील जनतेची मागणी आहे. येथील ठेकेदार हा राजकीय हितसंबंध असलेल्या लोकांसोबत हातमिळवणी असल्याने हा ठेकेदार वाटेल त्या पद्धतीने काम करून आपला खिसा गरम करण्याच्या मार्गावर आहे. त्यामुळे येथील राजकीय लोकांमुळे या कामात मोठा भ्रष्टाचार होताना दिसतोय. या कामाची चौकशी करून कामात होणारा भ्रष्टाचार थांबवावा अशी येथील जनतेने मागणी केली आहे. INDIA NEWS R7, Sandeep दी सुरपाम.